एका दुर्गम वाडीवर आम्ही गेलो होतो आणि त्या दुर्गम वाडीवरती आम्हाला असं समजलं की इथे 3-4 वयोवृद्ध, म्हणजे ज्यांचं वय 55 ते 60च्या दरम्यान असेल, अशा लोकांची दृष्टी गेलेली आहे. चौकशी अंती असं समजलं की त्यांना मोतीबिंदू झालाय. तर आम्ही त्यांची विचारपूस केली तर मुळात मोतीबिंदू काय असतो आणि त्याचा उपचार होऊ शकतो हे देखील त्यांना माहिती नव्हतं. आमच्या प्रोसिजरप्रमाणे आम्ही त्यांना पुढे हॉस्पिटलला हलवलं आणि त्यांच्यावर उपचार केले. जेव्हा त्या माणसांना त्यांची दृष्टी आली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आम्हाला प्रेरणा देऊन गेला. मॅडम, येत्या बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी 140वे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तसेच माफक दरात चष्मे वाटप देखील केले जाणार आहे. जास्तीत जास्त गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती मी करते. धन्यवाद.
नवी मुंबईतील भाजपच्या नेत्यानं पोलीस ठाण्यातच विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केलाय. Bharat Jadhav असं त्यांचं नाव असून नवी मुंबई महापालिकेचे माजी नगरसेवक आहेत. रायगडमधील कर्जत पोलीस ठाण्यात त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली आहे. सध्या जाधव यांच्यावर अपोलो हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान Bharat Jadhav यांनी हे टोकाचं पाऊल उचलण्याआधी एक व्हिडिओ रिलीज केला असून धक्कादायक आरोप केलेत. Bharat Jadhav हे नवी मुंबईतील सीवुड्स भागातील भाजपचे माजी नगरसेवक आहेत. त्यांनी व्हिडिओत म्हटलंय की मी आज प्रचंड मानसिक तणावात हे पाऊल उचलत आहे, कारण समाजामध्ये वाल्मिक कराडच्या सारखी प्रवृत्ती इतकी वाढत चालली आहे की तुम्ही प्रामाणिकपणे कामच करू शकत नाही. मी प्रामाणिकपणे व्यवसाय करत होतो, त्यामध्ये मला त्रास झाला. 25 वर्षाच्या राजकारणात इतर राजकारण्यांप्रमाणे मी चुकीच्या पद्धतीनं पैसे कमावले असं कुणीही सांगून दाखवावं. 4-5 वर्षापूर्वी कर्जत जामखेड तालुक्यात बिल्डिंगचं काम सुरू केलं. रमेश आसबे, युनुस सय्यद, बेबीचंद धनावडे आणि मी रमेश आसबेचं आणि सचिन घायवळ आणि निलेश घायवळचा काय वाद झाला मला माहीत नाही. मात्र 2.5-3 वर्ष त्यांनी दहशतीच्या जोरावर बिल्डिंगचं काम बंद पाडलं.
निलेश घायवळ, सचिन घायवळचं काय गैरसमजातून वाद झाला मला माहीत नाही, परंतु 2.5-3 वर्षापेक्षा जास्त काळ झाला त्या बिल्डिंगचं काम पूर्णपणे बंद.
निलेश घायवळ आणि सचिन घायवळ यांच्या 2 ते 3 गाड्या साईटवर येतात, 30-40 पोरं उतरतात, त्यामुळे या बिल्डिंगचं एकही बुकिंग होत नाही. आज जवळपास 3-4 कोटी टाकून बँकेचं कर्ज घेऊन मी नुकसान सहन करतोय.
सहन होत नाही अशी ही गोष्ट झाली. बँकेचं कर्ज आणि व्याज हे सुरू आहे. मी नवी मुंबईत ज्याला लहानाचा मोठा केला, ज्याला नावारूपाला आणला, ज्याला समाजात वावरायचं शिकवलं, कामं घेऊन दिली, पैसे दिले, त्याचा हिशेब करताना एका राजकीय नेत्याच्या कधी दुसऱ्याच्या आश्रयाला जायचं. या नरेंद्र झुरानीला दत्ता घंगाळे यांनी 5 लाख रुपये घेऊन भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सचिव करण्यात आलं. काहीही संबंध नसताना त्यांना राजाश्रय दिला. व्यवसायात पार्टनर झाले. त्यांचा काय व्यवसाय आहे माहीत नाही, पण कोट्यावधींच्या जमिनी ते विकत घेतात. दत्ता घंगाळे यांनी मला गँगवॉरची धमकी दिली. नरेश झुरानी यांनी मला फसवलं हे त्याच्या कुटुंबियांना माहीत आहे. दत्ता घंगाळेची बायको माझी कॉलर पकडून मला धमकावते. बदनामी करायला, टार्गेट करायला मर्यादा असते. विशाल डोळस, अभिलाष मॅथ्यू, सचिन शिंदे, अनिकेत हे मला भर रस्त्यात शिव्या देतात, त्रास देतात. त्यांच्या कोणत्याही आर्थिक विषयात मी कधीही पडलेलो नाही. सरकारनं नरेंद्र झुरानी यांनी केलेल्या कामाची आणि वॉर्ड नंबर 108 मधील केलेल्या कामांची चौकशी करावी. कर्जत जामखेड तालुक्यात मी कोट्यावधी रुपये टाकून जमीन घेतली. यामध्ये अनेकांनी कमिशन घेतलं. दत्ता पवार, रुपेश पवार यांनी झाडाचे आणि रस्ता काढून देण्याचे 5-7 लाख रुपये घेतले. आता माझ्याच जमिनीला जाणारा रस्ता खोदून टाकला, जेणेकरून तुला जमीन विकता येऊ नये असं Bharat Jadhav यांनी व्हिडिओत म्हटलंय. पोलीस स्टेशनमध्ये विष प्यायल्यानंतर Bharat Jadhav यांना त्रास जाणवू लागला. त्यामुळे त्यांना तातडीनं नवी मुंबईच्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.